राम राम.
राम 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 राम.
आज आपण कोळगाव या गावी आहोत, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर येथील सदरी शेतकऱ्यांनी Eco Smart कंपनीचे प्रोडक्ट त्यांच्या ऊस या पिकासाठी वापरले आहेत. तर आपण सरांकडून समजून घेणार आहोत अगोदर ऊस कसा होता आणि आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर या ऊसामध्ये नेमका काय बदल झाला. सर्वप्रथम सर, तुम्ही तुमचं नाव सांगा.
रामदास गंगाधरराव पाटील हिवराळे, कोळगावकर.
हिवराळे पाटील, तुम्ही एक 12 दिवसाखाली स्प्रे घेतला होता, बरोबर आहे?
घेतलं, बरोबर बरोबर आहे.
तर त्याच्या अगोदर हे ऊस कसा होता आपला?
म्हणजे ग्रोथ नव्हती, पिवळापणा होता आणि ग्रीनरी आणि ग्रोथपणा तुमच्या फवारणीपासून बराच काय प्लॉटमध्ये बदल झाला.
बरं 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 सर, म्हणजे घेतलं तेव्हा छोटं पण होतं, पिवळेपणा पण होता आणि आजच्या डेटमध्ये बघितलं वाढ झाली, कलर आलाय, फुटवा पण तुम्हाला चांगला वाटतं याचा?
<coughs> हो, होता होता. चांगलं. हो, 8 ते 10 दिवसामध्ये मला नंबर 1 वाटायला हे फुटवा नंबर 1 वाटायला.
फुटवा वगैरे कसं वाटतं याचा? नंबर 1 वाटायला.
या मोठ्यासोबत फुटव्याला घेऊन पण उचलल्या गेलेला आहे फुटवा.
बरं बरं
याच्यामध्ये आपल्याला तुमच्यासोबत 4 किलो 19 19 आणि तुमचे जे होते विराट सॉईल आणि स्टिकर होतं, आपलं याचं होतं स्टिकर
बरं. विराट, सॉईल आणि स्टिकर, सिलिकॉन.
सिलिकॉनचं, सिलिकॉन बेसचं स्टिकर होतं.
हां, म्हणजे हे रिझल्ट तुम्हाला कसे वाटतात एकंदरीत?
नंबर एक वाटलेत आपल्याला हे नंबर.
एक नंबर रिझल्ट वाटले. बघा शेतकरी मित्र हो, खर्च पण एकदम कमी आहे. एकरी खर्च माझ्या हिशोबाने 300 ते 350 रुपये बसला असेल शेतकऱ्यांना आणि एक नंबर रिझल्ट असे आलेले आहेत.
हो, 1,500मध्ये 25 पंप कसे 5 एकर जवळपास व्हायला, पण आमचे जास्त मारल्या गेले जरा.
5 एकर जवळपास. ओके, धन्यवाद. हां, बरं बरं बरं, तरी पण रिझल्ट चांगला वाटायला तुम्हाला.
हो, हो, 8-7 पंपाच्या जवळ मारल्या गेले एकरी.
बरं, ठीक ठीक, चालेल. ओके, धन्यवाद सर.